नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत कट आमटी. तर एक चमचा तेलामध्ये आपण कटाची आमटी बनवणार आहोत. अतिशय कमी तेलामध्ये सुद्धा कटाची आमटी होते आणि खूप चविष्ट होते. तर ती कशा पद्धतीने बनवायची ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कटाच्या आमटीसाठी सर्वात महत्त्वाचं असतं जे पुरणाची डाळ असते तिला आपण शिजवतो आणि तिचं ते पाणी असतं तर ते कटासाठी वापरले जातं. तर चला पुढे. तर मित्रांनो, येथे मी 3 कांदे घेतलेले आहे आणि अर्धी वाटी मी येथे खोबरं घेतलेलं आहे. त्यानंतर कोथिंबीर, 1 चमचा जिरं, 7 ते 8 पाकळ्या लसणाच्या, अर्धा तुकडा अद्रकचा. तशा पद्धतीने आपलं साहित्य हे कंप्लीट झालेलं आहे. तर मित्रांनो, मिक्सरला हे संपूर्ण वाटण आपण लावून घेणार आहोत. तर मी येथे खोबऱ्याचे जाड असे तुकडे करून घेतले होते आणि कांद्याचेही मोठ्या मोठ्या तुकडे करून घेतले होते. तर अशा पद्धतीने यामध्ये मी आता थोडीशी कोथिंबीर ॲड करणार आहे आणि 1 चमचा जिरं ॲड करणार आहे. तर हे संपूर्ण मिश्रण मी आता मिक्सरला फिरून घेणार आहे. तर मिक्सरला छान असं हे बारीक वाटण करून घेतलेलं होतं. आपल्याला छान अशी याची पेस्ट करून घ्यायची आहे. खूप जास्त जाड पण आपल्याला हे ठेवता कामा नये. आता मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. यामध्ये मी 1 चमचा तेल ॲड करणार आहे. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला हे संपूर्ण व्हिडिओ 1 चमचा तेलामध्येच दाखवणार आहे, कारण की कटाच्या आमटीला 3 ते 4 पळी तेल लागतं आणि जे लोक जास्त ऑइली खात नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवणार आहे. तर यामध्ये मी आता जे मिक्सरला वाटण लावून घेतलं होतं ते ॲड करून घेणार आहे. तर मित्रांनो, एक ट्रिक यामध्ये सर्वात महत्त्वाची टीप आहे ती म्हणजे की ज्यावेळेस तुम्ही कटाची आमटी करतात आणि तुम्हाला जर तेल कमी वापरायचं असेल तर खोबरं हे जास्त प्रमाणात वापरायचं, जेणेकरून खोबरं ज्यावेळेस आपण वाटणात घेतो तर त्याचं खोबऱ्याचं एक वेगळंच असं तेल भाजीला सुटतं. त्यामुळे तुम्ही कमी तेलामध्ये सुद्धा भाजी करू शकतात, फक्त त्या जागेवर अर्धी वाटी 1 वाटी खोबरं ॲड करा. तर आता हा संपूर्ण मसाला आता आपण तळून घेणार आहोत. तर मसाला आपला छान पद्धतीने होत आलेला आहे. आता या स्टेजला यामध्ये मी काही मसाले ॲड करणार आहे. तर यामध्ये मी अर्धा चमचा हळद ॲड करणार आहे, 1 चमचा लाल तिखट ॲड करणार आहे, चवीपुरतं मीठ ॲड करणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही घाटी मसाला किंवा काळा मसालासुद्धा इथे ॲड करू शकतात, पण माझ्याकडे आता गावाकडचा काळा मसाला नसल्यामुळे मी तो इथे स्किप केलेला आहे आणि मी इथे फक्त लाल तिखटचाच मसाला दाखवला आहे. यामध्ये तुम्ही वेगवेगळे मसालेसुद्धा ॲड करू शकतात, पण मी इथे सात्विक पद्धतीने आणि सिंपल पद्धतीने तुम्हाला ही रेसिपी दाखवत आहे. तर आपण लाल तिखट पण वापरलं तरी तिची चव खूप छान येते, तर ती नॅचरल चव आपल्याला देणार आहे पुढे.
पुरणाच्या डाळीमधून आपण अर्धी वाटी येथे डाळ बाजूला काढून घेतली होती आणि ती थोडीशी मॅश करून घेतलेली आहे. आता मसाल्यांमध्ये ही डाळ आपण ॲड करणार आहोत आणि छान असं मिक्स करून घेणार आहोत. या स्टेजला यामध्ये आपण डाळीचं पाणी ॲड करून घेणार आहोत. तर मित्रांनो, या डाळीच्या पाण्यामुळेच या भाजीला खूप छान अशी चव लागते. आणि दोन गोष्टी महत्त्वाच्या आहे कटाच्या आमटीमध्ये, एक म्हणजे खोबरं आणि दुसरं म्हणजे डाळीचं पाणी. तर ह्या दोन गोष्टींनी ह्या भाजीला खूप छान अशी चव लागते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की एक चमचा तेल वापरणार असाल तर खोबरं हे प्रमाण जास्त वाढायचं. तर यामध्ये तुम्हाला जर कट चांगल्या पद्धतीने हवा असेल तर तुम्ही यामध्ये गरम पाणी ॲड करायचं, थंड पाणी ॲड करायचं नाही. तर मी गरजेनुसार यामध्ये आता गरम पाणी ॲड करून घेणार आहे. जेवढी तुमची क्वांटिटी असेल त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲड करायचं. तर मित्रांनो, आता मी 3 उकळी येथे काढून घेणार आहे स्लो गॅसवर. अशा पद्धतीने आपली भाजी तयार झालेली आहे. खूप छान हिला तरी सुटलेली आहे आणि एक चमचा तेलामध्ये आपण ही भाजी बनवलेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.